नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. जनसंघर्ष निधीच्या तीन संचालकांना अटक, आरोपींना दारव्हा सत्र न्यायालयात हजर करणार. 24 कोटीच्या अपहार प्रकरणी जनसंघर्ष निधीचे सात संचालक गेल्या 25 दिवसापासून not reachable आहेत. मात्र सात पैकी तीन आरोपी पोलिसांच्या जाळ्यात अडकले आहेत. तीनही आरोपींना Digras पोलिसांनी मध्यरात्रीनंतर Digras पोलीस स्टेशनला आणले आहे. साहिल अनिल जयस्वाल, अनिल रामनारायण जयस्वाल व पुष्पा अनिल जयस्वाल हे आरोपी नागपूरला असल्याचे पोलिसांना समजले. अनिल रामनारायण जयस्वाल यांना 3 दिवसाआड डायलिसिस करावी लागत असल्याने नागपूर येथील दवाखान्यामध्ये आरोपी पोहोचले. डायलिसिस संपल्यानंतर पोबारा करण्याच्या तयारीत असलेल्या तीनही आरोपींना पोलिसांनी जेरबंद केले व रात्री उशिरा Digras पोलीस स्टेशनला आणले आहे. आरोपीपैकी अनिल रामनारायण जयस्वाल व पुष्पा अनिल जयस्वाल यांना रुग्णालयामधून तपासणी करून आणल्यानंतर तीनही आरोपींना जिल्हा सत्र न्यायालय दारव्हा येथे हजर करणार आहेत. दरम्यान आरोपींना जामीन मिळू नये याकरिता ठेवीदारांचे शिष्टमंडळ दारव्हा न्यायालयात याचिका दाखल करणार असल्याचे पुंडलिकराव इंगोले यांनी म्हटले आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.